तुमच्या देखील डोळ्याखाली काळे डाग पडतायत का? केस गळतायत, त्वचेवरचं जे सौंदर्य आहे, थोडक्यात गोरा रंग नाही तर आपल्या त्वचेवरती एक चमक असते, चेहऱ्यावरती सुरकुत्या पडणं, वय नसताना आपण वयस्कर दिसणं, अशा विशिष्ट गोष्टी जर माणसासोबत घडत असतील तर सर्वप्रथम त्याच्या बॉडीमध्ये कॅल्शियम व्हिटॅमिन कमी असतं. परंतु सर्व टेस्ट केल्या, सर्व प्रकारच्या टेस्ट झाल्यानंतर सर्वांचं प्रमाण विशिष्ट व्यवस्थित आहे, परंतु अशा गोष्टी घडतात. मग याचं कारण काय? अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी समुद्रावर परिणाम होतो तर माणसावर होऊ शकत नाही का? जर एखाद्या ठिकाणी विशिष्ट वस्तू उतरून टाकलेली असेल, त्याच्यावरून आपण वलांडलं किंवा तिथं लघवी केली किंवा कुठल्या दुसऱ्या प्रकारच्या वस्तू आपल्याकडनं घडल्या तर अशा गोष्टी घडतात. जुन्या काळी बघा, 3 गाठ मारलेला कपडा आपल्याला 3 चौकावरती 3 रस्त्यावरती पडलेला भेटायचा. अशा वेळेस जर आपल्या वलांडण्यात काही आलं असेल तर आपल्या शरीरामध्ये बदल घडतो, पोट दुखणं, डोकं दुखणं व या घटना ज्या आहेत त्या घडत चालतात. मग काय करायचं? अशा वेळेस भाकर, 3 भाकरी घ्यायच्या, त्या 3 भाकरीवरती काजळाने क्रॉस काढायचा, त्याच्यामध्ये तिळाचा लाडू बनवून आपल्याला 5 लाडू छोटे छोटे ठेवायचे व त्यानंतर शनिवारच्या दिवशी ते उतरवायचे आहेत आणि 3 मार्ग जिथे मिळतात तिथं कोपऱ्याला म्हणजे साईडला ठेवून द्यायचे आहे, जेणेकरून कुणाच्या वलांडण्यात ते येणार नाही किंवा खड्डा करून पुरवायचे आहे. असं केल्या मात्राने आपल्या शरीरातले जे हे अनैसर्गिक बदल घडत आहेत ते घडणार नाही. ओम काली.